नमस्कार मंडळी, मी VARSHA YEOLE परत एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर आजची आमची सुरू आहे सकाळच्या स्वयंपाकाची घाई गडबड. तर सकाळच्या स्वयंपाकामध्ये आमचा आजचा मेनू आहे, तर इथं मी घेतलेलं आहे मुगाचं आणि मसुराचं वरण शिजून, सोबतच मी इथं दूध गरम केलेलं आहे आणि इथं मी कांदा टोमॅटोची चटणी बनवणार आहे म्हणून कांदा टोमॅटो चिरून घेतलेला आहे, सोबतच इथं पीठ मळून ठेवलेलं आहे. तर सर्वात अगोदर आपण घेऊया वरण बनवून. तर वरण शिजून घेतलेलं आहे, फक्त फोडणीला घालायचं आहे. तर गॅसवर कढाई ठेवलेली आहे, कढाईमध्ये तेल टाकून घेऊया. तेल छान कडक गरम करून घ्यायचे. तेल गरम झालं की लगेचच आपण जिरे मोहरीची फोडणी देणार आहोत. जिरे मोहरीची फोडणी दिली की इथं मी अद्रक लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट आबडधोबड उकळामध्ये कुटून घेतलेली होती, ती टाकून घेतलेली आहे. थोडंसं टोमॅटो आणि कांदा देखील टाकलेला आहे. छान टोमॅटो कांदा दोन मिनिट परतून घ्यायचा आहे. टोमॅटो कांदा छान परतून झाला की लगेचच आपण इथं लाल चटणी टाकून घेणार आहोत. आणि मीठ हळद मी डाळ शिजतानाच घालून घेतलेली होती. तर इथं चटणी आपण फक्त मिक्स करून घेऊया. लगेचच शिजून घेतलेली डाळ टाकून घ्यायची आहे आणि तुम्हाला डाळ कशी घट पातळ हवी त्याच्या हिशोबाने पाण्याचं ॲडजस्टमेंट करून घ्यायचं आहे. तर मी इथं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता इथं गॅसवर डाळ उकळण्यासाठी ठेवून देते, तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर मी कांद्याची चटणी करून घेत आहे. तर आता तिथं वरण उकळायला ठेवलेलं आहे. गॅस मिडियम करून दुसऱ्या गॅसवर भात ठेवलेला आहे आणि इथं तिसऱ्या गॅसवर लोखंडी तवा ठेवलेला आहे. कांद्या टोमॅटोची चटणी किंवा नॉर्मल तुम्हाला साधी जरी चटणी बनवायची असेल कांद्याची तर ही लोखंडाच्या तव्यावर बनवलेली चटणी खूप जास्त टेस्टी लागते. तुमच्या घरात लोखंडाचा तवा असेल तर नक्की लोखंडाच्या तव्यावर चटणी बनवून घेत जा. तव्यावर थोडंसं चमचाभर तेल टाकून घ्यायचं आहे आणि आता आपण तेलात सगळ्यात अगोदर कांदा टाकून घेणार आहोत. कांदा खरपूस लाल रंगावर आपल्याला परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत छान लाल रंगावर कांदा येत नाही तोपर्यंत आपल्याला मध्यम गॅसवर कांदा परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता छान लालसर रंगावर कांदा आपला परतून झालेला आहे. तर आता आपण इथं टोमॅटो घालून घेऊयात. टोमॅटो घातल्यानंतर परत एक दोन मिनिट छान कांद्यासोबत टोमॅटो आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो छान परतून झाल्यानंतर आता आपण याच्यात मसाले घालून घेणार आहोत. मसाले काय साधे सिंपल टाकून घ्यायचे आहेत, नॉर्मलच आपलं लाल तिखट, हळद पावडर आणि शेंगदाण्याचा कूट आणि मीठ. तर इथं लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या हिशोबाने ॲडजस्ट करू शकता. सोबतच हळद पावडर टाकून घेतलेले आहे आणि चवीनुसार मीठ आणि थोडासा शेंगदाण्याचा कुट्टा टाकून घ्यायचा आहे.
आणि मस्त असं दोन मिनिट आता आपण परत या चटणीला मध्यम गॅसवर परतून घेणार आहोत. तर छान अशी आपली इथं टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. टिफिनला तुम्ही ही भाजी बनवू शकता. तर आजचा आमचा टिफिनचा हाच मेनू आहे, वरण भात, टोमॅटोची चटणी आणि चपाती. तर जोपर्यंत आपण इकडं कांदा टोमॅटोची चटणी बनवत होतो तोपर्यंत इकडं आपलं वरण छान उकळलेलं आहे. तुम्ही पाहू शकता. तुम्ही डाळीची याला आमटी देखील म्हणू शकता किंवा वरणही म्हणू शकता. मस्त असं फोडणीचं चटपटीत आपलं वरण तयार झालेलं आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर आपण भुरभुरून देऊया आणि वरण आपलं खाण्यासाठी तयार झालेलं आहे. तर आता वरणाची कढई साईडला ठेवून घेते आणि आपण गरमागरम चपात्या बनवायला घेऊयात. तर इकडं भात तयार झालेला आहे, इकडं टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे आणि वरण देखील आपलं तयार झालेलं आहे. तर आता मी इथं पोळ्या लाटून घेते. तर आमच्या घरात नॉर्मली पोळ्या एकदम छोट्या छोट्या नसतात, चांगल्या मोठ्या मोठ्या पोळ्या बनवल्या जातात. गावाकडची सवय आहे, तर आम्ही त्या पद्धतीनेच पोळ्या बनवून घेतो. तर इथं मी सर्व पोळ्या बनवून घेत आहे. तर मी इथं पोळी लाटून घेतलेली आहे आणि भाजून देखील घेतलेली आहे. बाकीच्या पोळ्या देखील मी याच पद्धतीने बनवून घेत आहे. जोपर्यंत माझा स्वयंपाक उरकत होता तोपर्यंत माझ्या मुलांनी आंघोळ्या वगैरे केल्या होत्या. तर आता मला त्यांचं आवरून द्यायचं आणि टिफिन पॅक करायचे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका.